काय झालंय? हा तशी का शांत आहे?
इकडं आल्या बहुतेक. त्या तोंडावर काहीतरी गेलं नाही तर खाल्ल्यामुळे ते हे झालं.
नाही नाही, तिनं काहीतरी खाल्लंय.
पुढं बी
खाल्ले, बाकीचं काय झालेलं नाही तिला.
हे पकडा बघू असं.
पुढं बी थोडं
नाही नाही, बाकीचं काय झालेलं नाही. आणि ते तोंडाच्या बाहेर काढायला लागले ती.
त्यावेळी त्याला पळून जायला येत नाही, मग त्यावेळी खाल्लेलं आहे ते बाहेर काढून टाकतो.
सुस्ती येते.
हो.
कुठे होती?
इथंच होती कडेला, पण मला वाटतं बरं का दादा, पुढं ती जरा नॉर्मली तिच्या
शेक नाही लागलेलं पण नाही काय वाटत.
इकडे साईडला, ह्या साईडला रक्त दिसते बघा. हो काय
त्यानं काय खाल्लंय का नाही त्याचं रक्त असेल का?
हं.
असेल काय?
हा, त्याचं खाल्लेलं रक्त असणार.
हो का, हो का, ह्या साईडला तिच्या ते रक्त दिसते.
क्रश करून नाही काय नाही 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 नाही.
चालतंय चालतंय.
पण खाल्लं असलं तरी एवढं सुस्त होणार नाही.
खाल्लंय त्यानं. खाल्लंय.
नमस्कार मित्रांनो, आत्ता आपण चिंचणीत ग्रामीण रुग्णालय शेजारी आहोत. पृथ्वीराज पाटील आहे त्यांच्या घरासमोरच ही एकदम रोड टच Russell Viper आहे. कदाचित ह्याचा आपण काहीतरी मोठं शिकार खाल्लंय, त्यामुळे इथं ते जड झाले त्याला खाणं, त्यामुळे इथं रोड शेजारीच निपचिप जरासा पडला आहे. अत्यंत आक्रमक असणारा Russell Viper असं शांत बघून जरासं वेगळं वाटतंय. जास्त वेळ न घालवता ह्याला सुरक्षित पकडून सोडूया. विषारी साप आहे हा घोणस, फक्त कसा ओळखायचा हे बघून फक्त शिका.
हा, विषारी विषारीच आहे.
अंगावर हे काळे धब्बे आहेत, तीन लाईन आहेत, वर पाठीवर आणि दोन्ही साईडला दोन असते, तोंड त्रिकोणी, चिडल्यानंतर कुकरच्या शिट्टीसारखा आवाज. त्या सापापासून लांबच राहणं पसंत करावं. ठीक आहे,
पाटील भेट जावा की.
येतो म्हणून तर धरतो.
आहे ना, कना कना असं पाऊस चालल्या का उचलताय सर.
आबा 1001 साप धरला असतील यांनी.
सकाळपासून गोणचा ह्यो तिसरा कॉल आहे.
नाग सगळ्यात घातक काय
नाही नाही नाग पाहिजे
पाहिजे? नाही, नाग पाहिजेच, पण घातक काय? मण्यार का ही का नाग?
सगळ्यात म्हणजे क्रूर म्हणायचं तर ही क्रूरपणा.
ही मण्यारपेक्षा.
म्हणे अरे काय होतं चावलेलं. मित्रांनो, आत्ताच काही वेळापूर्वी आपण चिंचणी येथील ग्रामीण रुग्णालयाजवळ जी घोणस पकडलेली आहे तिला इथं निसर्गात आणून सोडलेलं आहे. ह्या घोणसनं काहीतरी खाल्लेलं आहे जे त्याला ओव्हर झालेलं आहे खाणं. काय खाल्लं असावं काय माहीत नाही, कारण बऱ्यापैकी ती उलटी करण्याचा प्रयत्न करते, तोंड काढते. तशी फुल्ली ॲक्टिव्ह आहे, काय हे नाही, फक्त हा साप चिडलेला नाही. बघू शकताय तोंडसुद्धा वरती काढतोय.
बघू शकताय घोणस.